नमस्कार परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोड परभणी महारोग्य तपासणी शिबिर शहरात सतरा हजार ज्येष्ठ नागरिकांना वाटप करण्यात आले मोफत साहित्य परभणी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारांनी ज्येष्ठ नागरिक मंच आर पी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी महारोग्य तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले होते पाथिर रोड परिसरातील आर पी हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर येथे चार ऑक्टोबर रोजी महाआरोग्य शिबिर संपन्न झाले या शिबिरात ज्येष्ठ नागरिकांना विविध आजारासंबंधी लागणारे साहित्य उपकरणे मोफत वाटप करण्यात आली या यामध्ये डोळ्याचे चष्मे कानाचे मशीन कमरेचा पट्टा मानेचा पट्टा हाताचे स्टिक बसण्याची चेअर यासह अन्य उपकरणे ज्येष्ठ नागरिकांना तपासणी करून त्यांना वाटप करण्यात आली सदरेल शिबिराचे उद्घाटन परभणी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झाले यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील बोलताना म्हणाले ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य संपत्ती उद्भवणाऱ्या विविध समस्या ज्येष्ठ नागरिकांना विविध प्रभागाच्या माध्यमातून आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येईल राज्यातील सर्वात मोठे महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले असून सतरा हजारपेक्षा पेक्षा जास्त नागरिकांना विविध उपकरणे या शिबिरात मोठ्या संख्येने जिल्हाभरातून ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले आमचे प्रतिनिधी भीमराव मकासरे यांनी घेतलेला हा वृत्तांत सगळ्यात मोठा कॅम्प आज वाटपाचं महाशिबिर आयोजित करण्यात आला होतं यामध्ये जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त साहित्याचं वाटप परभणी विधानसभेतील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना करण्यात आलेला आहे डोळ्याचा चष्मा असेल कानाची मशीन असेल ओटाखाने दात कमरेचा पट्टा मानेचा पट्टा हातात स्टिक संडासला बसणारी चेअर कमोर अशा अनेक प्रकारच्या त्यांना दिलासा देणारे साहित्याचं वाटप आपण इथे केलेला आहे आम्ही जे ज्येष्ठ नागरिक मंचाची स्थापना केलेली आहे त्यामध्ये जवळपास तीनशे शाखा आज कार्यरत आहेत ज्येष्ठ नागरिकांना काही त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातल्या काही जरी अडचणी असतील तर या माध्यमातून मंचाच्या माध्यमातून आम्ही सोडवतो त्यामुळे भारत देशातील सगळ्यात मोठा कॅम्प किंवा महाशिबिर हे आज म्हणजे झालेलं आहे त्यामध्ये सतरा हजार साहित्य आम्ही वाटप केलेलं आहे तुम्ही पाहिलं असेल की पूर्ण परभणी तालुक्यातून लोक हिता आलेले आहेत आणि अशा प्रकारची शिरबीर आम्ही दर तीन महिन्याला घेणार आहोत म्हणून माझी सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की त्यांच्या त्यांच्या कॉलनीमध्ये ज्येष्ठ नागरिक मंच आपण स्थापन केलेला आहे त्यामध्ये आपण नोंदणी करावी नोंदणी केल्यानंतर के आपल्याला कसल्या प्रकारची अडचण येणार नाही घरपोच सगळं साहित्य किंवा आपल्याला लागणार जे काही गरज गरजेचं सामान असेल ते यापुढी सुद्धा अशाच प्रकारचं निरंतर ही सेवा चालू राहणार आहे फ्री फायर असेल किंवा अशा प्रकारचे जे गेम्स असतील प्रतिबंध घातला पाहिजे काही लॉटरी आहे तुम्ही पाहिला असेल काही ते प्लेंग कार्ड पत्ते खेळणारे काही आम्हाला तर तेवढं काही माहीत नाही पण त्या गोष्टी त्या मोबाईलवर अव्हेलेबल असल्यामुळे लहान वयामध्ये मुलांना व्यसन लागते म्हणून याच्यावर तर बंधन घातलंच पाहिजे पण मोबाईल वापरण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा शासनानं दहा बारा वर्षाच्या आतल्या मुलांना मोबाईल बंदी निश्चित कुड़ा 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 ही निश्चित केलीच पाहिजे त्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही त्या गुगलच्या माध्यमातून ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून बरेच कुटुंब उद्ध्वस्त झालेले म्हणून याच्यावर कुठं ना कुठंतरी एक सेन्सर बोर्डासारखे कारवाई एक नवीन कायदा महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे मी माझ्या तर्फे प्रायव्हेट बिल हे खासगी विधेयक सुद्धा या निमित्तानं आमच्या विधानसभेमध्ये मांडलेला आहे की बारा वर्षाच्या आतल्या मुलांना मोबाईल वापरण्यापासून आपण बंदी केली पाहिजे किंवा त्यांच्या आई वडिलांच्या सोबतच त्यांनी मोबाईल वापरावा वापरा अशा प्रकारचा कायदा या निमित्तानं केला पाहिजे तरच पुढची पिढी जगू शकते पुढची पिढी उद्वत झाल्याशिवाय राहणार नाही याची काळजी सर्वसामान्य माणसानं सुद्धा घेतली पाहिजे एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू शकतो आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज